लग्नाची बेडी या मालिकेच्या 26 डिसेंबरच्या भागामध्ये ऋतुजा म्हणते, रेश्मा मी तुला ना सलॉनमध्ये घेऊन जाईन, मी तुला पार्लरमध्ये सुद्धा घेऊन जाईन, तुला मॅनिक्युअर पेडिक्युअर सगळं करायला लावेन, फक्त तू या डस्टबिनमध्ये हात घाल आणि ना याच्यामधून केस काढ, बाकी काही करू नकोस. असं म्हणत आता इकडे ऋतुजा तिला डस्टबिनमध्ये हात घालायला सांगते. तितक्यात तिकडे सिंधू येते. सिंधू आल्यावरती आता मात्र सिंधू म्हणते, तुम्ही माझ्या रूममध्ये काय करताय? ऋतुजा आणि आता रेश्मा थोड्याशा गडबडतात आणि काही नाही, आम्ही तुझ्या रूममध्ये डस्टबिन घ्यायला आलो होतो, सगळी साफसफाई करायला आलो होतो, असं म्हणत डस्टबिन घेऊन त्या चाललेल्या असताना सिंधू म्हणते, एक मिनिट, डस्टबिन घेऊन जायची काही गरज नाही आहे, माझी साफसफाई करायला मी समर्थ आहे, हे डस्टबिन इथेच ठेवा. याच्यावरती नाटक करत रेश्मा आता सावीच्या जवळ येते आणि सावी बाळा, तुला तुझ्या बाबांची खूप आठवण येते ना, म्हणजे तुला राघव भाऊजींमध्ये बाबा दिसतात ना, असं म्हणत ती आता सावीच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवायला लागते. सावी म्हणते हो. मग त्याच्यावरती आता रेश्मा म्हणते, मग तुझे बाबा आहेत तरी कुठे, तुला काहीच माहीत नाही का त्यांच्याबद्दल? यावरती सिंधू चिडते आणि रेश्मा बस झालं आता, निघ इथून, असं म्हणत रेश्माला तिकडून बाहेर काढते. रेश्मा आणि ऋतुजा बाहेर येतात खऱ्या. ऋतुजा खूप चिडलेली असते, कारण एवढं सगळं करून हातामध्ये काहीच लागलेलं नाही म्हणून ती चिडते आणि बाहेर येते. आणि बाहेर आल्यावरती ऋतुजा म्हणते, एवढं केलं आणि काय लागलं हातामध्ये? यावरती रेश्मा म्हणते, हा काय सावीचा केस, ज्या वेळेला सावीशी गोडगोड बोलण्याचं नाटक केलं तेव्हा सावीच्या डोक्याचा हा केस मी काढून घेतला होता. ऋतुजा म्हणते, हे तर काम चांगलं झालं, पण आता आपल्याला DNA टेस्टसाठी बाकीचे सॅम्पल गोळा करायला पाहिजेत, म्हणजे राघवचं सॅम्पल आपल्याला सहज मिळेल, त्याचा टूथब्रश किंवा असं काहीही गोष्ट आपण मिळवू शकतो, पण मंगेशचं कसं काय आपण हे सॅम्पल मिळवणार? यावरती रेश्मा म्हणते, ती पण युक्ती मी केले, मी सिंधूच्या मोबाईलमधून मंगेशचा नंबर घेतलाय, त्याला इकडे फोन करून बोलवून सुद्धा घेतलाय, तो आला ना की त्याच्याकडून आपण रुमाल किंवा बाकी कोणतंही पाण्याचा ग्लास याच्यातून त्याचे सुद्धा सॅम्पल घेऊ शकतो, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. ऋतुजा म्हणते, खरंच ग, म्हणजे मला वाटलं नव्हतं तू इतकी हुशार असशील ते. तोपर्यंत राजश्री सांगत असते, राघव तू का असं वचन देऊन बसलास रे विनूला, तू विनूला नकार देऊ शकला असतास ना, कारण या सगळ्यामध्ये मी ऐकलेलं आहे त्याने काय मागितलंय की सावीला तू बाबाचं नाव देणार, हे बघ हे सगळं कठीण आहे, तो रेस जिंकला तर काय होईल? यावरती राघव म्हणतो, त्या गोष्टीचा मी नाही विचार केलाय, मी सध्या एवढाच विचार करतोय की सावीचे बाबा कोण असतील म्हणून सिंधूने सावीला तिचे बाबा कोण आहेत हे सांगायला पाहिजे. यावरती राजश्री म्हणते, राघव मी काय बोलते, तू काय बोलतोस? राघव म्हणतो, मी तेच बोलतोय, जोपर्यंत सावीला कळत नाहीये ना तिचे बाबा कोण आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, असं म्हणत आता इकडे निघून जातो राघव. आणि राजश्री विचार करते, राघव तू काय विचार करतोयस ना हे मला समजतंय, तुझ्या मनातून अजूनही सिंधू आणि सावी हा विचार जात नाहीये. अजूनही राघवला एक होप असते की काहीतरी हे असेल, सिंधू ही एक तर सावीची बायोलॉजिकल आई नसेल किंवा ती माझी मुलगी असेल, असं काहीतरी होप्स त्याच्या मनात असते. आणि तो सिंधूला आता कॅफेमध्ये भेटायला बोलवतो.
कॅफेमध्ये भेटायला बोलवल्यावरती राघव म्हणतो, हे बघा, मला असं वाटतंय की सावीला तिचे खरे बाबा कोण आहेत हे जाणून घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही तिच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. याच्यावरती सिंधू म्हणते, याबद्दल जे काही करायचं ना ते माझं मी करू शकते. राघव म्हणतो, हे बघा, तसं तुमच्या पर्सनल गोष्टीमध्ये पडण्याचा मला काही अधिकार नाही आहे, पण कसं आहे ना, विनूने माझ्याकडून वचन घेतलंय, विनूने वचन घेतलेलं आहे की जर का तो रेस जिंकला ना तर त्याला ना मी सावी जे मागते ते द्यायला हवे, म्हणजे सावीचा मी मुलगी म्हणून स्वीकार करावा. तर त्यासाठी तरी तुम्ही मला सांगू शकाल का की सावीचे बाबा कोण आहेत आणि नक्की काय हे आहे? तुम्ही जर मला सांगितलं तर आपलं सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना. इकडे आता सिंधू विचार करते, नक्कीच राघव हे सगळं म्हणजे विनूसाठी नाही विचारत आहे, कारण विनूला तो समजावू शकत असता ना, विनूला त्याने समजवलं असतं तरी त्याला समजलं असतं. म्हणजे राघवला स्वतःलाच जाणून घ्यायचं आहे की सावीचे वडील कोण आहेत आणि मी हे त्याला सांगू शकत नाही. राघव म्हणतो, बोला ना. याच्यावरती सिंधू म्हणते, मला समजतंय तुम्हाला विनूच्या आडून स्वतःला माहिती करून घ्यायची आहे की सावीचे वडील कोण आहेत, तुम्हाला का त्याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट असावा? ही माझी पर्सनल गोष्ट आहे आणि माझी पर्सनल गोष्ट कुणालाही मी सांगू इच्छित नाही. असं म्हणत इकडे आता सिंधू राघवला अगदी सडेतोड उत्तर देते. राघव म्हणतो, मी विचारू शकतो. सिंधू म्हणते, कोणत्या अधिकाराने तुम्ही विचारणार? राघव म्हणतो, नवरा. असं म्हणत राघव आता सिंधूवरती अधिकार गाजवायला लागतो. सिंधू म्हणते, आता हा अधिकार तुम्ही कधीच गमावलाय. दोघांच्यामध्ये बोलणं चालू असताना इकडे मात्र सावी विनूकडे येते आणि म्हणते, विनू, मला खात्री आहे की तू रेस नक्कीच जिंकणार, तू रेस जिंकलास ना की मस्तपैकी आपण सेलिब्रेट करूया. याच्यावरती विनू सांगत असतो, सावी तुला माहिती आहे का मी माझ्या बाबांकडून रेस जिंकल्यावरती काय मागितलंय ते? सावी म्हणते, काय मागितलंस विनू? यावरती विनू म्हणतो, मी सांगितलंय की मी जर रेस जिंकलो तर ना तुझी मागणी मान्य करायला, तुला बाबा म्हणून त्यांनी नाव द्यायला. यावरती सावी म्हणते, काय बोलतोस विनू? आणि ती विनूला गच्च मिठी मारते आणि खूप खुश होते. दोघंजणं खूप खुश असतात. आणि आता तोपर्यंत इकडे तर राघव आणि सिंधू यांच्यामध्ये वाद सुरू होतात, कारण राघवने डायरेक्ट आता सिंधूला आपण नवरा असल्याचा अधिकार गाजवल्यावरती सिंधू म्हणते, नाही, हा अधिकार तुम्ही कधीच गमावलेला आहे आणि सावी कोणाची मुलगी आहे हे सांगण्याचं मला अजिबात काही वाटत नाहीये. राघव म्हणतो, नाही. याच्यावरती सिंधू म्हणते, तुम्ही ना हा विषय काढून मला दुखावताय. राघव म्हणतो, दुसऱ्याला दुखवण्याचं काय असतं हे तुला माहिती आहे का सिंधू? सिंधू विचार करते की अजून थोडा वेळ जर मी इथे थांबले ना तर माझ्या तोंडून कदाचित राघव सत्य वदवून घेतील, मला इथून जायला पाहिजे असा विचार करत सिंधू आता राघवच्या इथून उठून जायला लागते. पण राघव तिचा हात गच्च धरून ठेवतो आणि मला सत्य समजल्याशिवाय मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही सिंधू, मला सत्य कळलंच पाहिजे की सावीचे बाबा कोण आहेत. यावरती सिंधू म्हणते, माझा हात सोडा, मला दुखतंय. राघव म्हणतो, तुला फक्त हाताला दुखतंय पण दुसऱ्यांच्या मनाला जखमा केल्यावरती त्या जखमा किती दुखतात तुला माहिती आहे का? मला सांग सिंधू, सावी तुझी मुलगी नाही आहे ना? कारण बायोलॉजिकली तू आई बनू शकत नव्हतीस आणि तरीसुद्धा तू आई बनलीस. खरं सांग, सावी तुझी मुलगी नाही? सिंधू म्हणते, हे बघा, मला हे तुम्हाला सांगायची काही गरज वाटत नाही आहे, तो अधिकार तुम्ही कधीच गमावलात, माझा हात सोडा.
आणि ज्या वेळेला तुम्ही मधुताईंसोबत लग्न केलं ना तेव्हाच तो अधिकार संपलेला आहे. एक लक्षात घ्या की तुमच्याशी मी प्रेम केलं ही माझी सगळ्यात मोठी चूक होती, तुमच्यावरती प्रेम करणं ही माझी सगळ्यात मोठी चूक होती आणि ती चूक मी सुधारत आहे. मग मात्र राघव दुखावतो. सिंधू हे मुद्दाम बोलत असते जेणेकरून राघवला दुखवून तिला आता त्याच्याकडून पिछा सोडवून घ्यायचा असतो. पण राघव काही पिछा सोडायला तयार नसतो. राघव म्हणत असतो, हो माझी पण तीच मोठी चूक झाली, तुझ्यावरती प्रेम केलं, पण तरीसुद्धा सावीचे बाबा कोण हे मला जाणून घ्यायचं आहे. सिंधू म्हणते नाही, ते तुम्हाला कधीच कळणार नाही, तुम्ही माझा हात सोडा, कारण माझ्या आयुष्यात तुमचं स्थान आता संपलेलं आहे, असं वाक्य बोलतात. राघव सिंधूचा हात सोडतो आणि स्वतः खूप हर्ट होतो आणि सिंधू निघून जाते. तोपर्यंत इकडे आता रेश्मा आणि ऋतुजा वाट पाहत असतात मंगेशची, कारण मंगेशला बोलवलेलं असतं, त्याचं एक सॅम्पल घेणं बाकी असतं आणि ते सॅम्पल आल्यावरती सॅम्पल DNA टेस्टसाठी पाठवायचं असतं. तेवढ्यात तिथे मंगेश येतो. मंगेशला बघितल्यावर ती दोघीजणी खूप खुश होतात. ये ये. याच्यावरती मंगेश म्हणतो सिंधू. ऋतुजा म्हणते आम्ही तुला बोलवले ना की सिंधूने बोलवले? सिंधूचा का जप करतोय? सिंधू इथे नाहीये, आम्ही तुला बोलवले, आमचं तुझ्याकडे काम आहे. यावरती मंगेश म्हणतो माझ्याकडे काय काम आहे? आता मात्र इकडे लगेचच रेश्मा म्हणते आम्हाला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि त्याला पाणी प्यायला देते, जेणेकरून पाणी पिल्यावरती काही सॅम्पल वगैरे हातात सापडतील का या गोष्टींचा तिला आता शंका असते. इकडे मंगेश पाणी पितो, पण सिंधू नसताना इथे थांबणं त्याला प्रशस्त वाटत नाही. त्याचा रुमाल तो काढून ठेवतो. या दोघींना आयती मेजवानीच मिळते की चला आता आपल्याला या सगळ्यामधून तरी मंगेशचं सत्य समजेल, मंगेशची DNA test करता येईल. तितक्यात आता इकडे ऋतुजा म्हणते म्हणजे आम्हाला खरं तर सावी आणि सिंधूबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची होती, म्हणजे तुम्ही सावीसोबत कुठे राहायचात? यावरती आता रेश्मा म्हणते दहीगावला राहायचे ना, आपल्याला माहिती आहे ना. त्यावरती ऋतुजा म्हणते हो, पण तिथे काय करायचात, सावी कुणाची मुलगी काय, तुम्ही सिंधूसोबत कसे काय? यावरती मंगेश म्हणतो मी सिंधूचा एक चांगला मित्र आहे, बस याच्या उपर आमच्यात काही नातं नाही. असं म्हटल्यावरती रेश्मा म्हणते हो हो ते तर आम्हाला लवकरच कळेल, असं म्हणत ती आता DNA टेस्टची वाटच पाहत असते. तितक्यात तिथे सिंधू येते. सिंधू आल्यावरती सिंधू चिडते आणि मंगेशला इथे कुणी बोलवलं आणि मंगेशला इथे बोलवण्याचा तुमचा काय अधिकार असं म्हटल्यावरती आता मात्र ऋतुजा म्हणते आम्हाला आजूबाजूची लोक चार प्रश्न विचारतात, त्या प्रश्नांची आम्हाला उत्तर द्यावी लागतात. सिंधू म्हणते कोणते प्रश्न तुम्हाला आजूबाजूची लोक विचारतात? यावरती ऋतुजा म्हणते म्हणजे सावी कुणाची मुलगी आहे, सिंधू एकटी कुठे राहत होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला द्यायला लागतात, तुझं काय आहे ग? यावरती सिंधू म्हणते जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायला लागतात तर तुम्ही त्या लोकांना माझ्याकडे पाठवा, माझ्याकडे पाठवा. आणि तसंही एका मुलीवरती वडिलांपेक्षा आईचा अधिकार जास्त असतो, त्यामुळे कोणत्याही प्रश्नाची उत्तर द्यायला मी तुम्हाला किंवा लोकांना बांधील नाहीये. मंगेश म्हणतो सिंधू तू शांत बस. यावरती सिंधू म्हणते मंगेश बघितलंस ना या लोकांची किती नीच प्रवृत्ती आहे, हे बघा माझ्या आणि माझ्या मुलीच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, असं म्हणत सिंधू सगळ्यांना दम देते. आता तरीसुद्धा सॅम्पल मिळालेले असतात, राघवचं सॅम्पल, इकडे आता मंगेशचं सॅम्पल आणि सावीचं सॅम्पल, हे तिन्ही सॅम्पल DNA टेस्टसाठी पाठवले होती. दोघीजणी चर्चा करत असतात की एकदा का रिपोर्ट आले ना, म्हणजे राघव भाऊजींच्या हातामध्ये रिपोर्ट आले की राघव भाऊजी सिंधूला घरातून हकलून देतील. रेश्मा म्हणते, फक्त सिंधूला हकलून देणार नाहीत तर तिच्यासोबत सावीला पण हकलून देतील. आता मात्र सिंधू घाबरते, म्हणजे ह्या दोघींनी DNA test केली. सिंधूला खूप मोठा धक्काच बसतो आणि सिंधू विचार करते, या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर खूप काहीतरी करायला लागेल, कारण जर का सत्य समोर आलं तर सावी राघवची मुलगी आहे हे समजेल. पण तसंच होतं, DNA टेस्टचे रिपोर्ट येतात. रुक्मिणी आता राघवला बोलवते आणि म्हणते, हे घे, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. आणि इतकंच नाही तर रुक्मिणीने आजूबाजूच्या बायकांना पण बोलवलं असतं. रुक्मिणीला वाटलं असं की ही मंगेशची मुलगी आहे, हेच रिपोर्ट येतील, पण रिपोर्ट खरे आलेले असतात. राघवच्या हातामध्ये सावी त्याची मुलगी आहे हे रिपोर्ट पडतात. आता या सगळ्यावरती राघव काय निर्णय घेणार? सावी त्याची मुलगी आहे समजल्यावरती सिंधूला जाब विचारत सिंधूसोबत पुन्हा एकत्र राहणार, मग राणीचं काय? मालिका खूप कॉम्प्लिकेटेड होत चाललेली आहे.